नमस्कार मित्र हो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन आणि विश्वसनीय माहितीसाठी फक्त एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. मित्र नमस्कार. आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे लागलेले युवक आहेत त्यांच्या पगारी संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये जी आरचा जो जी आर आपल्याला पाहिजे आहे म्हणजे परमनंटचा जी आर, तर तो निघेल का, या दोन महत्त्वपूर्ण गोष्टींबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्याला जर खरी खुरी माहिती पाहिजे असेल, फक्त खरी आणि खरी माहिती, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. फक्त गोड गोड बोलणारी खोटी माहिती पाहिजे असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि व्हिडिओला लाईक करू नका. तर चला आता सुरू करूयात आपल्या पगारासंदर्भातली अपडेट आणि हिवाळी अधिवेशनामध्ये काय आपला प्रश्न हा विधानभवनामध्ये विधानपटलावरती येईल का, आपल्या परमनंटचा जी आर निघेल का, याबद्दल आता आपण चर्चा करणार आहोत. तर पहिला महत्त्वाचा मुद्दा की आपली पगार कधी होणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण रुजू होऊन दोन ते तीन महिने झालेत. काही माझे बांधव असे आहेत की जे दुसऱ्या ठिकाणी नोकरीला जात आहेत, त्यांनी रूम भाड्याने केलेली आहे, मेसचे पैसे आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आणखी खात्यामध्ये विद्यावेतन जमा झालेलं नाही आहे. सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये इतका कमी पगार असतानासुद्धा तो देखील आमच्या खात्यावरती वेळेवर जमा झालेला नाही. त्यामुळं आमचे बांधव सध्या प्रचंड टेन्शनमध्ये आलेले आहेत आणि टेन्शन येणं साहजिकच आहे, कारण की आता नोकरीवर लागल्याच्या नंतर खरं तर आपण युवकांनी आईवडिलांना पैसे द्यायचे असतात, परंतु दुर्दैवी परिस्थिती अशी आहे की सध्या अशा अडचणीच्या काळामध्ये आपल्याला आईवडिलांकडून पैसे घ्यायची वेळ येत आहे. अशा परिस्थितीमध्ये माझे सर्व युवक जे आहेत, माझे सर्व बांधव जे आहेत ते प्रचंड त्रस्त झालेले आहेत. त्यांच्यामध्ये कुठे ना कुठे नैराश्य येत आहे आणि म्हणून अशा या नैराश्याच्या परिस्थितीमध्ये पगारवाढ कधी होईल, तर याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत की सहा हजाराचे बारा हजार, आठ हजार रुपयाचे सोळा हजार रुपये आणि दहा हजार रुपयांचे वीस हजार कधी होणार आहेत. तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की पाच तारखेला सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्र राज्याला नवीन मुख्यमंत्री मिळणार आहेत. त्यांचा शपथविधी झाल्यानंतर आपल्या खात्याला म्हणजेच युवा आणि उद्योजकता विकास मंत्रालयाला मंत्री मिळणार आहेत. त्यांच्या आदेशानुसार मग आपल्या खात्यामध्ये विद्यावेतन त्या ठिकाणी जमा होणार आहे. त्यामुळे फक्त तीन ते चार दिवसाचा कालावधी या ठिकाणी राहिलेला आहे. तीन ते चार दिवसानंतर आपल्या प्रत्येकाच्या खात्यामध्ये आपलं विद्यावेतन जमा होईल, यामध्ये मुळीच काही शंका नाही. आता आपले काही मित्र असे आहेत की ज्यांच्या खात्यावरती विद्यावेतन जमा झालेलं आहे आणि काही मित्र असे सुद्धा आहेत की ज्यांच्या खात्यावरती अजून एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही आहे. तीन महिने रुजू होऊन झाले परंतु विद्यावेतन जमा झालेलं नाही आहे. अशा सर्व बांधवांना मला सांगायचं आहे की तुमच्या खात्यामध्ये होय, तुमच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत. साधारणतः तीन ते चार दिवसाचा कालावधी यासाठी लागू शकतो. आता दुसरी महत्त्वाची अपडेट की हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या परमनंटचा जी आर निघण्यासंदर्भामध्ये काही हालचाल सुरू आहे का, तर मंत्रिमंडळामध्ये जोपर्यंत आपला विषय येणार नाही की सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक कार्यरत आहेत, विद्यार्थी मित्रांनो मला तुम्हाला सांगायचं आहे की साधारणतः दहा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता. दहा लाख विद्यार्थ्यांपैकी एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांची नियुक्ती झालेली होती आणि आपल्या खात्याचे माजी मंत्री म्हणजेच कोण मंगल प्रभात लोढा यांनी असं सांगितलेलं होतं की आपण पन्नास टक्के विद्यार्थ्यांना परमनंट करणार आहोत. त्यामुळं परमनंटचा जी आर काढण्यासाठी आपल्याला जर पूर्वीचे मंत्री जे जे होते मंगल प्रभात लोढा त्यांचीच नियुक्ती जर पुन्हा एकदा झाली तर निश्चित या ठिकाणी परमनंटचा जी आर निघू शकतो. परंतु यामध्ये दोन ते तीन महत्त्वाच्या तांत्रिक अडचणी आहेत. पहिली की जर पन्नास टक्के विद्यार्थ्यांना भरायचं असेल तर कोणत्या पन्नास टक्के विद्यार्थ्यांना घरी पाठवायचं? मला सांगा, तुम्ही आणि तुमचा मित्र दोघं जण नोकरीवर सोबत लागलेत, म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत सोबतच लागलेत. परंतु आता नेमकं काय झालेलं आहे की तुम्हाला आणि तुमच्या दोघां मित्रापैकी दोघांपैकी जर एकाला सिलेक्ट करायचं असलं तर मग डो छातीवरती त्या ठिकाणी हृदयावरती दगड ठेवावा लागेल आणि निर्णय घ्यावा लागेल. एकाला नोकरीत ठेवायचं, दुसऱ्याला घरी पाठवायचं, यासाठी निकष तरी कसे शोधायचे हा महत्त्वाचा प्रश्न सध्या प्रशासनाच्या समोर आहे. त्यामुळं परमनंटचा जी आर कधी निघेल याबद्दल थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये आपला हा विषय येईल का, तर तो आला तर खूप चांगलं होईल. त्याच्यासारखा दुसरा महत्त्वाचा आपल्या आयुष्याला उजाळा देणारा, आपल्या जीवनाला कलाटणी देणारा, आपल्या जीवनाला स्थैर्य प्राप्त करून देणारा दुसरा क्षण त्यापेक्षा दुसरा कुठलाही नसेल. परंतु मित्र हो, त्यासाठी आपल्याला मंत्री चांगले मिळणं आवश्यक आहे. आपले जे अधिकारी आहेत त्यांनी सातत्यानं हा पाठपुरावा केला पाहिजे की आमचे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे रुजू झालेले सर्व विद्यार्थी आहेत त्यांना परमनंट करा, जेणेकरून ते जर परमनंट झाले तर त्यांच्या जीवनाला स्थैर्य मिळेल, त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती हसू येईल आणि त्यांच्या जीवनाला स्टॅबिलिटी मिळेल, स्थैर्य प्राप्त होईल. त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं होतं की साधारणतः आम्ही पंचावन्न हजार विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी परमनंट करू. हा निर्णय जर झाला मित्र हो, मी तुम्हाला सांगतो, हा पंचावन्न हजार विद्यार्थ्यांच्या आयुष्यामधला सर्वोच्च क्षण असेल, सर्वोच्च आनंदाचा क्षण असेल. परंतु त्या संदर्भामधला जी आर हिवाळी अधिवेशनामध्ये आला पाहिजे. हिवाळी अधिवेशनाच्या आधी एक बैठक होत असते, त्या बैठकीमध्ये हा विषय चर्चेला गेला पाहिजे. यासाठी वित्त विभागाची मान्यता पाहिजे. जर आपल्याला पंचावन्न हजार पदं भरायची असतील तर मग आमच्या विद्यार्थ्यांना किती रुपये लागतील, किती कोटी रुपयांचा निधी शासनाला द्यावा लागेल हे या वित्त विभागाला सांगावं लागतं. आणि तो सगळी माहिती कलेक्ट केल्याच्या नंतर वित्त विभाग त्याच्यावरती चर्चा करतं, त्याला संमती देतं आणि मग संमती मिळाल्याच्या नंतर आपल्या विभागाचे मंत्री हे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तो विषय आणतात. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्याला मान्यता मिळते आणि ती मान्यता मिळाल्याच्या नंतर मग तो विधानपटलावरती ठेवला जातो, म्हणजे तो हिवाळी अधिवेशनामध्ये ठेवला जाईल. त्याच्यासाठी पुरवणी मागणी मागल्या जाईल. म्हणजे बा आमच्या विद्यार्थ्यांना दोन समजा बा पाचशे कोटी रुपयांची आवश्यक आहे किंवा हजार कोटी रुपयांची आवश्यकता आहे, म्हणजे एकंदरीत कार्यरत असलेल्या कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार, तर मग तो आपला जो आहे तो जी आर त्या ठिकाणी निघेल. आणि एकदा जर जी आर निघाला तर तुमचं माझं जीवन हे आनंदी होऊन जाईल, सुख होऊन जाईल, म्हणजे त्याला सुखाचे क्षण येतील. तो आपल्या आयुष्यामधला सर्वात सुवर्ण क्षण असेल, सर्वात आनंदाचा क्षण असेल. मित्रो, या क्षणाची तुम्ही आम्ही सर्वजण खूप वाट बघत आहोत. मला सध्या तुम्ही हे कमेंट करून सांगायचं आहे की तुम्ही सध्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहात, तुमची पगार झालेली आहे की नाही, जर पगार झाली असेल तर ती शेवटची कोणत्या महिन्यामध्ये झाली होती, तुमच्या म किती महिन्यांचा पगार राहिलेला आहे. फक्त खरीखुरी वस्तुनिष्ठ आणि दर्जेदार माहिती पाहण्यासाठी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आमची माहिती खोटी वाटत असेल, तुम्हाला जर आमच्यावरती विश्वास नसेल किंवा आम्ही जे सांगतो आहे त्याच्यामध्ये काही माहितीमध्ये आणि उपलब्ध असलेल्या माहितीमध्ये जर काही तफावत वा वाटत असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. परंतु खरीखुरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. तुम्हाला जर आमचे प्रयत्न योग्य वाटत असतील तर आमच्या प्रयत्नांना बळकटी द्या. तुम्हा सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या सर्व युवकांना माझा पुन्हा एकदा सॅल्यूट आहे, नमस्कार आहे आणि तुम्हाला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.